मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो जसं की आपल्या सर्वांना माहिती की काही तासांमध्येच नवीन वर्ष म्हणजे 2025ची सुरुवात होईल आणि ह्या 2025मध्ये नवीन वर्षामध्ये आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना कोणत्या कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कोणत्या कोणत्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये शिकून घेणार आहोत. सो स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mutual Fund Marathi ह्या यूट्यूब चॅनलवरती. सो इथे मी तुम्हाला आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये जे आहे ते 4 पॉईंट्स सांगणार आहे, ज्या 4 गोष्टी तुम्ही 2025मध्ये म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा जेव्हा इन्व्हेस्टमेंट कराल, जेव्हा इन्व्हेस्टमेंट करायचा विचार कराल तेव्हा तुम्ही नक्की लक्षात ठेवणार आहात. ह्या 4 गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवलात तर तुम्हाला म्युच्युअल फंडच्या पोर्टफोलिओमधनं फार चांगले रिटर्न्स ओव्हर the times आहेत ते नक्कीच तुम्हाला जनरेट करता येऊ शकतात. सो आपण आता ह्या 4 गोष्टी कोणत्या आहेत ते शिकण्यासाठी सुरुवात करूया किंवा 4 चुका आपण कोणत्या करतो हे शिकण्यासाठी सुरुवात करूया. त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला एक सवय असते कोणताही म्युच्युअल फंड निवडताना की आपण त्या म्युच्युअल फंडच्या पास्ट परफॉर्मन्सकडे बघून जो आहे तो डिसिजन घेतो. ओके, सो कोणताही डिसिजन तुम्ही फक्त म्युच्युअल फंडच्या पास्ट परफॉर्मन्सकडे बघून घेऊ नका. तर ह्याच्यामागचे रिझन्स मी तुम्हाला सांगणार आहे. पण पहिला पॉईंट आहे जो तुम्ही गोष्ट टाळली पाहिजे ती म्हणजे पास्ट परफॉर्मन्स. ओके, सो आता इथे फॉर एक्झाम्पल पास्ट परफॉर्मन्स तुम्ही म्युच्युअल फंडचा बऱ्याच ठिकाणी चेक करू शकताच. मी तुम्हाला जे शिकवलेलं आहे ET Money या वेबसाईटवरती. सो समजा फॉर एक्झाम्पल कोणताही म्युच्युअल फंड असेल, समजा लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये मी निपॉनच्या म्युच्युअल फंडमध्ये गेलो. सो इथे जो आहे ना तर तुम्हाला इथे पास्ट परफॉर्मन्स दिसतो. लाईक इथे बघा की ह्या म्युच्युअल फंडने गेल्या 10 वर्षामध्ये किती रिटर्न्स दिले आहेत, 7 वर्षामध्ये किती दिले आहेत. हा झाला पास्ट परफॉर्मन्स, म्हणजे पास्टमध्ये ह्या म्युच्युअल फंडने काय केलेलं आहे. सो बरीचशी लोकं काय करतात, प्रत्येक कॅटेगरीमधले ज्यांनी ज्यांनी पास्टमध्ये चांगले परफॉर्मन्स दिलेले आहेत तेवढे म्युच्युअल फंड्स निवडतात आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. मग त्याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन किती आहे, कंपन्या किती आहेत, अलोकेशन किती आहे, काही बघत नाही, फक्त पास्ट परफॉर्मन्स बघून त्याच्यामध्ये पुढचा त्यांचा डिसिजन जो तो घेत असतात. सो ह्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल की 2020पासून 2024पर्यंत, म्हणजे 2024च्या सुरुवातीपर्यंत किंवा मिडलपर्यंत मार्केट खूप वरती गेलं, इव्हन मार्केटने नवीन लाईफ टाईम हाय बनवले. बट गेल्या 3 महिन्यापासून काय होतं आहे, मार्केट त्या लाईफ टाईम हायपासून जवळपास 10, 12, 15% जे ते खाली आलेले. सो अशा सिच्युएशनमध्ये काय होतं, जेव्हा मार्केट गेल्या 4 वर्षामध्ये फार मोठे रिटर्न्स देताना तेव्हा तुम्हाला ऑब्व्हियसली सर्व प्रकारचे म्युच्युअल फंड चांगले रिटर्न्स दिलेलेच दिसणार आहेत. ओके, बट आता सध्या जसं मार्केट डाऊन आहे आणि समजा पुढचं 1 वर्ष मार्केट जर डाऊन राहिलं तर बरीचशी लोकं जी गेल्या 4 वर्षामध्ये म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये आलेली आहेत, का आलेली आहेत, मोठे रिटर्न्स बघून आलेली आहेत, ती पुढच्या 1 वर्षामध्ये मार्केटमधनं बाहेर पडू शकतात. का? कारण की रिटर्न्स नाही बनले म्हणून. सो त्यामुळे कधीही पास्ट परफॉर्मन्स बघून तुम्ही हा डिसिजन नाही घेतला पाहिजे की कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये मी इन्व्हेस्ट करणार. म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी डिसिजन घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतात याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर प्रिव्हियस व्हिडिओ बघाल ना तर मी तुम्हाला म्युच्युअल फंडची सिलेक्शन प्रोसेस शिकवलेली आहे. इथे बघा, इथे मी तुम्हाला best flexi cap mutual fund, hybrid mutual fund, multi cap mutual funds ही सिलेक्शन प्रोसेस शिकवलेली आहे. ते व्हिडिओज तुम्ही पास्टचे बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला म्युच्युअल फंडची सिलेक्शन प्रोसेस काय असली पाहिजे, केवळ पास्ट परफॉर्मन्स का नाही बघितला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्या तुम्हाला ह्याच्यामध्ये समजू शकतात. ओके, सो हा झाला पहिला पॉईंट. ही चूक तुम्ही टाळली पाहिजे 2025मध्ये की केवळ पास्ट परफॉर्मन्स बघू नका. बरेचसे फॅक्टर्स असतात जे मी तुम्हाला आधीच्या काही व्हिडिओजमध्ये शिकवले जे चॅनलवरती आहेत, ते तुम्ही त्याकडे नक्की लक्ष द्या. सेकंड आणि हा बरीचशी लोकं करतात तो म्हणजे over diversify. Okay, over diversify. आता कसं होतं, आपण ना बरीचशी लोकं स्टॉक्समध्ये काम करतो. सो आपण वाचलेलं असतं की स्टॉक्समध्ये तुमचं डायव्हर्सिफिकेशन पाहिजे, एकापेक्षा जास्त स्टॉक्स तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पाहिजे. बट काय काय लोकं म्युच्युअल फंडमध्ये पण डायव्हर्सिफिकेशन करतात. म्युच्युअल फंडमध्ये डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय की त्यांच्याकडे 10 ते 12 म्युच्युअल फंड असणार पोर्टफोलिओमध्ये. तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा तुमच्यापैकी किती लोकांकडे 10, 12, 15 Mutual Funds आहेत. ओके, लोकांना असं वाटतं की म्युच्युअल फंड म्हणजे स्टॉक्सच आहे. सो जसे आपण स्टॉक्स घेतो भरपूर, तसे म्युच्युअल फंड्स पण ते लोकं भरपूर घ्यायला धावतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्युच्युअल फंड हा जो असा प्रकार आहे ना ज्यामध्ये ऑलरेडी मल्टिपल कंपनीज असतात. म्युच्युअल फंडमध्ये कोणताही एक स्टॉक नसतो, त्याच्यामध्ये ऑलरेडी भरपूर सारे स्टॉक्स असतात, 10, 20, 50, 100. सो म्युच्युअल फंड हे असा बास्केट ऑफ स्टॉक्स आहे जो की ऑलरेडी डायव्हर्सिफाय आहे. ओके, जो की ऑलरेडी डायव्हर्सिफिकेशन त्याच्यामध्ये झालेलं आहे. येस, आता हे तुम्ही कोणत्या प्रकारचा म्युच्युअल फंड निवडताय त्यानुसार झालेलं असणार, बट तो कोणताही एक स्टॉक नाही आहे, तो बास्केट ऑफ स्टॉक आहे. सो तुम्ही असे 10 म्युच्युअल फंड घ्या किंवा 15 म्युच्युअल फंड घ्या, तुमचं जर अलोकेशन सेम स्टॉक्समध्ये सारखं सारखं होणार असेल त्याचा काही उपयोग नाही. सो ओव्हर डायव्हर्सिफाय करायचं नाही. तुम्ही काय करू शकता, प्रत्येक कॅटेगरीमधले चांगले म्युच्युअल फंड सिलेक्ट करून घेऊ शकता. परत एकदा सांगतोय, जे मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेले आहे. आता तुम्ही ह्या वेबसाईटमध्ये आलात तर तुम्हाला इथे बघा, एक्सप्लोर म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीमधले म्युच्युअल फंड दिसतात, like large cap, mid cap, small cap. तर तुम्हाला जी कॅटेगरी हवी असेल, समजा लार्ज कॅप हवी असेल त्यामध्ये जावा, कोणताही तुम्ही म्युच्युअल फंड तुम्हाला जो वाटेल त्यावरती क्लिक करू शकता. समजा कोटकचा म्युच्युअल फंड आहे, त्यावरती क्लिक केलात की खाली इथे तुम्हाला त्याचा डिटेल पोर्टफोलिओ ॲनालिसिस भेटतो. म्हणजे काय की त्या म्युच्युअल फंडमध्ये किती कंपन्या आहेत हे तुम्हाला सर्व दिसतंय. सो हे मला तुम्हाला सांगायचं आहे की एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये मल्टिपल कंपनीज असतात. सो तुम्हाला असे 10-15 म्युच्युअल फंड घ्यायची गरज नसते. तुम्ही 3 ते 4 म्युच्युअल फंड जरी ठेवला डिफरंट डिफरंट कॅटेगरीमधले तरीही बस आहे, कारण की तुम्हाला विविध कंपन्यांमध्ये तुमचे अलोकेशन होत आहे. सो म्युच्युअल फंडमध्ये ओव्हर डायव्हर्सिफिकेशनच्या मागे जाऊ नका, त्यामध्ये तुमचे एक्स्ट्रा चार्जेस जातात. प्रत्येक म्युच्युअल फंड विड्रॉ करायला एक्स्ट्रा चार्जेस जाणार, एक्सपेन्स रेशो प्रत्येकाचा वेगळा जाणार. सो त्यापेक्षा म्युच्युअल फंड तुम्ही सिलेक्टेडच घ्या, एक 3 ते 4 म्युच्युअल फंड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असले तरी बस झाले, आणि त्यानुसार तुम्ही जे ते पुढे नक्की जाऊ शकता. तिसरा पॉईंट तो म्हणजे बरीचशी लोकं डेप्ट म्युच्युअल फंडचा विचार करत नाही, डेप्ट म्युच्युअल फंडला त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करत नाही. आता डेप्ट म्युच्युअल फंड म्हणजे काय? तर काही डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स असतात, जसं की गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतात किंवा लिक्विड फंड्स असतात. ह्याच्यामध्ये लिक्विड फंड्ससुद्धा येतात. सो हे लिक्विड फंड्स काय करतात, तुम्हाला जसं आपल्या बँकेची FD असते त्याप्रमाणे रिटर्न्स देतात. म्हणजे एक अराउंड 6 to 7%च्या आसपास हे तुम्हाला फंड रिटर्न्स देतात. बट हे तुम्हाला रिटर्न्स मिळणं एक प्रकारे फिक्स मानलं जातं. म्हणजे शेअर मार्केटसारखं नाही आहे की मार्केट जर एका वर्षामध्ये पडलं तर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये काहीच रिटर्न नाही भेटणार. बट ह्या डेप्ट म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला काही ना काही रिटर्न्स भेटतात, मार्केटपेक्षा कमी भेटतात, बट काही ना काही रिटर्न्स भेटतात. सो जो तुमचा पुढच्या 2 वर्षासाठीचा पैसा असेल तो तुम्ही ह्या डेप्ट म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केला पाहिजे, जेणेकरून पुढच्या 2 वर्षासाठीचा पैसा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इक्विटी मार्केटमध्ये इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केला तर त्यावरती थोडीशी रिस्क असते. सो त्यापेक्षा तुम्ही जर तो डेप्ट म्युच्युअल फंडमध्ये लिक्विड फंड्समध्ये इन्व्हेस्ट केला तर तुमच्या पैशाची सेफ्टीसुद्धा राहते आणि थोड्या थोड्या प्रमाणात तुमचे पैसे वाढतसुद्धा जातात. आता असे चांगले लिक्विड फंड्स कोणते आहेत याबद्दलसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, किंवा हायब्रिड फंड्स कोणते आहेत, डेप्ट फंड कोणते आहेत याबद्दल पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही थोडंसं खाली जावाल तर तुम्हाला इथे सर्व जे आहेत ते फंड्स इझिली मिळून जातील. इथे बघा तुम्ही इवन तुमच्यासाठी इक्विटी प्लस डेप्ट हा सुद्धा ऑप्शन आहे म्युच्युअल फंडचा. सो HDFCचा जो बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड आहे, मी हा पण डिस्कस केलेला होता चॅनलवरती. सो हा फंड एक एक्झाम्पल आहे इक्विटी प्लस डेप्ट म्युच्युअल फंडचं. म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला एक अप्रॉक्सिमेटली 30%च्या आसपास डेप्टमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे आणि 50%च्या आसपास इक्विटीमध्ये आहे. ओके, सो फक्त 50% इक्विटी मार्केटमध्ये आणि उर्वरित सगळं डेप्ट आणि अदरमध्ये ह्याची इन्व्हेस्टमेंट आहे. सो तुम्हाला एक वेल डायव्हर्सिफाय हा म्युच्युअल फंड भेटतो. प्लस तुम्हाला फक्त लिक्विड फंड हवा असेल तरी तुम्हाला बरेचसे लिक्विड फंड्स आहेत ते म्युच्युअल फंडच्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता जर तुमचा व्ह्यू पुढच्या 1 ते 2 वर्षासाठी जे आहे ते असेल तर. आणि चौथा मुद्दा, सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा, तो म्हणजे तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ फ्रिक्वेंटली वॉच करत बसू नका. ओके, कारण की शेअर मार्केटमध्ये जे काम करतात त्यांना सवय असते की रोज इंट्राडे करायचं, रोज आपला पोर्टफोलिओ बघायचा, रोज स्टॉक्सची मुवमेंट बघायची. बट तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तर तुम्हाला हे रोज रोज बघायची काहीही गरज नसते, त्यामधनं काहीही साध्य होणार नाही आहे, कारण की म्युच्युअल फंड हा बास्केट ऑफ स्टॉक आहे. सो रोज त्याच्यामध्ये एवढी मोठी मुवमेंट नाही होणार आहे किंवा रोज तुमचे पैसे डबल नाही होणार आहेत किंवा वाढणार पण नाही. सो म्युच्युअल फंडमध्ये आपण जी इन्व्हेस्टमेंट करतो आहे ही इन्व्हेस्टमेंट आपण लाँग टर्मसाठी करतो आहे, म्हणजे लाँग टर्मच्या वेल्थ बिल्डिंगसाठी करतो आहे, हे लक्षात ठेवा. ओके, म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट आपण लाँग टर्म वेल्थ बिल्डिंग करण्यासाठी करत आहोत. सो त्याला रोज वॉच करत बसू नका. रोज वॉच करत बसल्याने काय होणार, कधी कधी तुमच्या म्युच्युअल फंडचे युनिट्स कमी होतील, म्हणजे मार्केट पडलं तर तुमच्या युनिट्सची व्हॅल्यू कमी होईल. सो तुम्हाला त्याच्यामध्ये परत एकदा तुमच्या सायकोलॉजीवरती परिणाम होऊ शकतो की मला म्युच्युअल फंडमध्ये लॉस होतो आहे किंवा माझे युनिट्स पडत आहेत, मग मी विकून टाकले पाहिजे. सो त्यामुळे फ्रिक्वेंटली वॉच करू नका तुमचा पोर्टफोलिओ म्युच्युअल फंडचा. ओके, म्युच्युअल फंड आणि स्टॉक्स ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ह्या नक्की तुम्ही लक्षात ठेवा. सो ह्या चार गोष्टी आहेत, ह्या चार गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या 2025मध्ये जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये चांगले रिटर्न्स जनरेट करायचे असतील, चांगले रिटर्न जनरेट करायची इच्छा असेल तर. तुम्हाला सुद्धा जर म्युच्युअल फंडमध्ये आपल्या अंडर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करायची असेल, आपल्या अंडर तुम्हाला तुमचं म्युच्युअल फंडचं अकाउंट ओपन करायचं असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून आम्हाला मेसेज करा. आमच्या टीमकडून तुम्हाला आपल्या ॲपची लिंक पाठवली जाईल, सर्व डिटेल्स पाठवले जातील. तिकडून तुम्ही फ्रीमध्ये अकाउंट ओपन करून तुमची इन्व्हेस्टमेंट जर्नीला सुरुवात करू शकता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपला हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंटमध्ये तुमचे नक्की फीडबॅक द्या. आणि सोबतच आपल्या चॅनलवरती जर नवीन आलेले आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.